वाळूज परिसरात चार्ली पथकाने दुचाकीस्वार आणि ॲपेरिक्षांवर कारवाई करून आवश्यक कागदपत्रे नसलेली वाहने ताब्यात घेतली. वाळूज परिसरात चार्ली विभागाच्या वतीनं दुचाकीस्वार आणि ॲपेरिक्षा चालकांविरुद्ध कारवाई करून आवश्यक कागदपत्र नसणारी वाहने MIDC police ठाण्यात जमा करण्यात आली. पोलीस आयुक्त आणि गुन्हे शाखा विभागाच्या आदेशानुसार चार्ली पथकाने बुधवारी वाळूज परिसरात अनेक ठिकाणी मोहीम राबवून फॅन्सी नंबर प्लेट, संशयित दुचाकीस्वार, अवैध ॲपे आणि प्रवाशांना समोरच्या सीटवर बसवणाऱ्या ॲपे चालकांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. अचानकपणे राबवण्यात आलेल्या या कारवाईमुळे वाळूज औरंगाबाद महामार्गावर विनापरवाना धावणाऱ्या अनेक वाहनधारकांचे धाबे दणाणले होते.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.